जिल्हा परिषद निवडणुका लागत आहेत, भाजप स्वबळावरती लढेल का अशी तुम्ही घोषणा करू शकता?
मी माझ्या भाषणामध्ये नेहमी बोलत आलो आहे आणि आता आजही बोललो तर भारतीय जनता पार्टीची ताकद ह्या जिल्ह्यामध्ये एवढी वाढत चालली आहे. तुम्ही पण फिरत असतील त्या दोन हजार लोकांचा प तीन हजार लोकांचा पक्षप्रवेश तीन दिवस अगोदर डहाणूला झाला जिल्ह्याभरचं, त्याच्यामध्ये सर्व पक्ष होते. त्याच्या अगोदर दीड हजारचा पक्षप्रवेश प्रदेश प्रदेश कार्यालयाला झाला मुंबईला. आज पाचशे लोकांचं होतं आहे आणि लवकरात लवकर पाच हजार लोकांचा पक्षप्रवेश आता मोठा होणार आहे जिल्ह्यामध्ये. तर मला असं समजते का पक्षाला हे गोल्डन पिरियड आहे, गोल्डन एरा सांगतात ना, ते भारतीय जनता पार्टीचं तर प्रत्येक कार्यकर्त्याला हे गोल्डन संधी भेटणार. दोनशे बासष्ट लोक लढतील भारतीय जनता पार्टी म्हणून आणि दीडशे लोक निवडून येतील, ही मला हंड्रेड पर्सेंट वाटते का हे शंभर टक्के रिझल्ट येणार.
जर स्वतंत्र लढले तर शिंदे गटाकडे आपण कसं बघणार?
सर स्वतंत्र लढले तर मी बोललो माझ्या भाषणामध्ये का त्यांनी त्यांचं काम करतील, आम्ही आमचे कार्यकर्ते आमचं काम करतील पक्षाचं.
म्हणजे मैत्रीपूर्ण तुमची लढत होईल.
हा शंभर टक्के माहिती आहे
नक्कीच बघितलं आपण तर इकडे बघितलं तर वसईमध्ये बघितलं पालघर जिल्ह्यामध्ये हितेंद्र आप्पा आणि इकडे विक्रमगड बघितलं पालघर जिल्ह्यातील निलेश सांबरे आप्पा, या दोन्हीही मोठ्या नेत्यांचे अगदी खंबीर कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत.
साहेब. मी तुम्हाला सांगतो, जे तुम्ही दोन नाव घेतलं ना, मी ह्यांना नेताच मानत नाही. ते समय टाईम असतो ना चांगलं, तर त्याच्यात चांगले टाईम होते, त्याच्यामध्ये नेते झाले. ते आता समजेल ना नेता, लोकसभा विधानसभाला दाखवलं नालासोपारा वसईला. तर विषय कसं असतंय, आज भारतीय जनता पार्टीकडे विजन आहे आणि दोन भारत विकसित हे मोदीजीचं सर्वात मोठं ड्रीम आहे आणि त्याच्यामध्ये हे जे विकास चालू आहे देशभरात, तुम्हाला हे कोणता दुसरा पक्ष की संघटना देऊ शकत नाही. आणि आज लोकांना विकास पाहिजे. जसं तुम्ही वाढवणचा विषय विचारला खासदारांना, मी तर तिकडेच राहतो आणि ते प्रोजेक्टला आम्ही जेवढं सपोर्ट केलं आहे ते कोणीच केलं नसेल भारतीय जनता पार्टीने जनसणून. कारण त्याचं कारण एकच होतं की डहा लोकल लोकाला जिल्ह्याचं तर डहाणूची कॅपॅसिटी नाही का तो वाढवण प्रोजेक्टला झेलू शकतो, कारण तिथे एअरपोर्ट येतोय, A P M C market येतो दापचरीमध्ये, त्याच्यानंतर एक हजार एकरमध्ये रिफायनरी येते दापचरीमध्ये, एक हजार एकरमध्ये तुमचं हे येणार आहेत आपला ए पी आपला एम I D C, आणि इथे तुमचा सफालाला केलवाला आपला टेक्स्टाईल पार्क, जे एस डब्ल्यूची साडेचार हजार कोटीची जेटी पोर्ट येतोय. आज एवढं डेव्हलपमेंट होणार आहे तर बोईसर पालघर बोईसर डहाणू यांची कॅपॅसिटी नाही का काम करू शकणार. याचा पूर्ण फायदा मुखाडाच्या टोकापर्यंत होणार आहे लोकांना. हे विकास फक्त सॉरी भारतीय जनता पार्टी करू शकतो, बाकी संघटना असेल का इतर पक्ष असेल तर करू शकणार नाही.
आजच्या आजच्या तुम्ही विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आणि पक्षप्रवेशाने तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं रणशिंग फुंकलेलं आहे का?
शंभर टक्के साहेब. आमच्या तर अगोदर आता तर दुसरं तुम्ही बघा तीन पक्षप्रवेश झाले मोठे, आजही पक्षप्रवेश आहे, लवकर पाच हजार पक्ष कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तर हे लढण्यासाठीच चालू आहे ना साहेब.
आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसं जवळ लागल्यात, अनेक पक्ष प्रवेश होतात, तर विरोधकांना टीका केली जाते की त्याच कार्यकर्त्यांचं पुन्हा पुन्हा भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश करून घेत आहे.
साहेब ज्याला जे जो बोलत असेल ना त्याचं नाव सांगा, मी त्याला उत्तर देतो बरोबर.
अ, सर, अ, वाढवण बंदर अ, जो प्रोजेक्ट आपल्याकडे आलेला आहे आणि त्या प्रोजेक्ट संदर्भात जे काही आता म्हणजे तरुणांना नोकऱ्या मिळणार त्या संदर्भात काही अ, कालावधीमध्ये मागच्या एक अ, दोन महिन्याच्या पिरियडमध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरले गेले, म्हणजे आपल्या पाल जिल्हा परिषद पालघरमध्ये जाऊन ते फॉर्म भरले, पण त्या फॉर्म भरून त्या तरुणांना कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत सं- संदेश.
नाही नाही त्यांना जे खासदार साहेबांनी जसं सांगितलं, स्किल अनस्किल, जे अनस्किल असतील त्यांना स्किल करणार. स्किलचा खर्च कोण उचलणार? J N P T. J N P T खर्च उचलणार, त्यांना स्किल करणार आणि त्यांना सर्टिफिकेट देणार. आणि कोणी असं असेल तर मला डायरेक्ट संपर्क करा, कारण ते प्रोजेक्टमध्ये मी एवढा इन्वॉल्ड आहे आपला गा हिता जिल्ह्याच्या हितासाठी. काही असेल तर मला त्यांना माझ्याकडे पाठवा, शंभर टक्के त्यांना आपण न्याय करतो, न्याय करतो.